Bigg Boss Marathi पाचमध्ये सूरज ज्या प्रकारे जो खेळ खेळत आहे त्यामुळे तो प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतोय. मराठी माणूस सूरजमुळे Bigg Boss Marathi पाहत आहे. तर आता सूरज आणि पॅडीदादा हे गार्डन एरियामध्ये आहेत आणि पॅडीदादा आणि सूरजची मजामस्ती चालू आहे. सूरज आणि पॅडीदादांच्या गप्पा चालू आहेत. पॅडीदादा त्याला समजून सांगतायत आणि तो पण म्हणतोय, म्हणजे जे काय ऐकतोय आणि बोलतोय ते आता आपल्याला पाहायचं आहे. इथं म्हणजे पंढरीदादा म्हणतात सूरजला की पुढच्या वेळेस नॉमिशन नॉमिनेशन तुझं आहे, तुझं नाव असणार आहे असं म्हणतात. तेव्हा सूरज काय म्हणतो, तुम्ही काहीही करा, मला काही फरक पडणार नाही, मी कुणालाच भीत नाही, कुणी काही करा, असं सूरज म्हणतो. म्हणजे तो बिनधास्त खेळ खेळत आहे आणि पॅडीदादा त्याला समजून सांगतायत, तू लक्ष देऊन बघ आणि लक्षात ठेव काय होतंय ते, त्याच्यामुळं तुझ्या म्हणजे तुला म्हणजे चलबिचल होणार नाही असं पॅडीदादा सूरजला समजून सांगतात. आणि सूरज पण मन लावून ऐकत असतो आणि तो म्हणतो, मी लक्ष देऊन पाहतो पण माझ्या लक्षातच राहत नाही. तर सूरज आता पुढे काय करणार आहे ते पाहणं मनोरंजक ठरणार आहे.